सुंदर गाडी पळाली सुटला चौतीस सुटला चौतीस मध्ये लढत चालू आहे सुंदर अशा चार गाड्या धावत आहेत कोण होणार पात्र ड्रायव्हर ड्रायव्हर महिला मैलांच्या मध्ये लढत आहे सुंदर अशी गाडी पळते माग पाच लाख रुपयाचं मैदान झालं होतं त्या पाच लाखाच्या मैदानाचा एक नंबर केलेला असा हाडीकरांचा रायफल पळाला वळवा पस्तीस वळवा तासात पाठी पस्तीस वळवा गाडी क्रमांक चौतीस चा निकाल तास क्रमांक चार वर दौडली गाडी पिरसाय प्रसन्न पिंटू पिंटू शेट वडकी पुणे या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं त्यावर ते बसलेल्या रील स्टार अच्युत ड्रायव्हरचा हार्दिक